नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांनी एक तक्रार दाखल केली आहे. त्यांना एकोणतीस मे रोजी एक अनोळखी पुरुष व एक अनोळखी महिला फोनद्वारे धमकी देत होते व या धमकीचे कारण सर्वांना चाट करणारे आहे. या धमकीमध्ये ते दोघे निलेश गराडे यांना तू पाण्यात बुडालेल्या आमच्या मुलाला काढण्यासाठी उशिरा गेला व सोशल मीडियावर बातमी टाकली, आमदार सुनील शेळके यांचे नाव घेऊनही धमकी दिल्याची माहिती निलेश गराडे यांनी दिली. सुनील शेळके यांना सांगून तुझ्याकडे बघतो, तू मावळात कसे काम करतो, तुझी सगळी कामं बंद पाडतो, तू कुठे राहतो सांग, तुझ्याकडे बघतो, अशा आशयाचे वक्तव्य धमकी देणाऱ्यांनी केल्याचे निलेश गराडे यांनी सांगितले. एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सतत हे फोन येत होते. वन्यजीव रक्षक मावळ संस्था ही गेली अनेक वर्ष मावळ तालुका व परिसरात घडलेल्या दुर्दैवी घटनांच्या वेळी सर्वप्रथम धावून जाते. कोणत्याही प्रकारच्या मोबदल्याची अपेक्षा न करता स्वखर्चाने रेस्क्यूचे काम करते व असे असताना त्यांना अशा प्रकारे धमकीचे फोन आले असल्याने वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सदस्यांसहित सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आंदोलन करण्याचा इशारा संस्थेच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.